नको राज्यशाही, नको हुकुमशाही, नको राज्यशाही, नको हुकुमशाही, संविधानाने दिली आम्हाला लोकशाही, संविधानाने दिली आम्हाला लोकशाही. दलितांचे ते तलवार होऊन गेले, दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार करून गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार करून गेले, आपल्याला महान संविधान देऊन गेले, आपल्याला महान संविधान देऊन गेले, प्रत्येकाच्या मनात संविधान रुजवून गेले, प्रत्येकाच्या मनात संविधान रुजवून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी महान होऊन गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी महान होऊन गेले. म्हणूनच म्हणतो प्रत्येकाने संविधान वाचावे, म्हणूनच म्हणतो प्रत्येकाने संविधान वाचावे व आपल्या घराघरात संविधान ठेवावे, व आपल्या घराघरात संविधान ठेवावे. सूर्याच्या सुवर्ण किरणांनी, सूर्याच्या सुवर्ण किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, सूर्याच्या सुवर्ण किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाची सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाची सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व समोर बसलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रीसमर्थ तुकाराम सुरवसे आहे. मी वर्ग सातवी फ मध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. सन एकोणीसशे पन्नास पासून सन एकोणीसशे पन्नास पासून सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून देशभरात साजरा करतात. आपला भारत देश हा एक लोकशाही राष्ट्र आहे. लोकशाही राष्ट्र म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राष्ट्र. लोकशाही राष्ट्र म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राष्ट्र. आपला भारत देश स्वतंत्र झाला व आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. स्वातंत्र्य, समता व न्याय देण्याशिवाय स्वातंत्र्य, समता व न्याय देण्याशिवाय माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क देणारी ही राजवट सुरू झाली. याचा पाया होता भारतीय राज्यघटना, याचा पाया होता भारतीय राज्यघटना. आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाला नवा आकार, नवी दिशा देणे हे आता देशासमोर मोठे आव्हान होते. शेवटी ही जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली व त्यांनी ती स्वीकारली. दिवस हा सोन्याचा, दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, देशाच्या अभिमानाचा, देशाच्या उत्साहाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारत मातेचा असमंती गुंजावा, जयघोष भारत मातेचा असमंती गुंजावा. दिन हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. सलाम आहे त्या वीरांना, सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला, सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. स्वतंत्र वीरामुळे देश अखंड राहिला, स्वतंत्र वीरामुळे देश अखंड राहिला. जय हिंद, जय भारत.